सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
Shiv Sena आणि स्वाभिमानमध्ये काटेकी टक्कर पाहायला मिळते. कुडाळ तालुक्यात शिवसेनेला मोठे मताधिक्य देणार असा दावा जिल्हा परिषद सदस्य अमरसेन सावंत, पावशी सरपंच बाळा कोरगावकर, पंचायत समिती सदस्य जयभारत पालव यांनी केलाय. पाहुयात काय म्हणाले शिवसेना पदाधिकारी.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
शिवसेनेची शेवटची कुडाळ तालुक्यामध्ये सभा आज पावशीमध्ये होते. आपण बघतोय पावशीमध्ये भरगच्च सभा विनायक राऊत आणि पालकमंत्री दीपक केसरकर, वैभव नाईक यांच्या उपस्थिती होते. शिवसेने खरी कंबर कसली होती कुडाळ तालुक्यामध्ये. कुडाळ तालुका शिवसेनेचा बालेकिल्ला मला मानला जातो. 9 पैकी 6 जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती शिवसेनेच्या ताब्यात असल्यामुळे या ठिकाणी मताधिक्य घेण्याचा शिवसेनेचा प्रयत्न असणार आहे. आपल्यासोबत अमर सावंत आहेत, जिल्हा परिषद. अमरजी, काय सांगाल, शिवसेनेचं लक्ष असणाऱ्या कुडाळ तालुक्यामध्ये शेवटची सभा प्रचाराची पावशीमध्ये होते, कशा पद्धतीने वातावरण शिवसेनेला पोषक आहे?
खरोखरच शिवसेनेला पोषक असं वातावरण आहे. मागच्या वेळीचं बघितलं तर विद्यमान खासदार होता मागच्या वेळी, परंतु आज आमचे विद्यमान खासदार आहेत आणि विकासाचा मुद्दा आज कुठेही राहिलेला नाही. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी विकास कामं झालेली आहेत. या मतदारसंघात बघितलं तर अनावसारखं 2-2.5 कोटीचं ब्रिज मंजूर आहे, सोनवड्याचं 14 कोटीचं ब्रिज मंजूर आहे. विविध 3-4 रस्ते हे मुख्यमंत्री सडकमधून 2 रस्ते झालेले आहेत, अनाव विशीवाडी आणि सोनवडे, बाव सोनवडे. ते या माध्यमातून खरोखरच या मतदारसंघात मी सुद्धा विक्रमी मताधिक्याने या तालुक्यातून निवडून आलो आहे. त्याच्याहीपेक्षा या ठिकाणी मतं खासदार विनायक राऊत यांना पडतील आणि ते चांगल्या मताधिक्याने निवडून येतील.
तर तुम्ही मोठ्या मताधिक्य घेतलं, म्हणजे गेल्या आठवड्यामध्ये बघता तुमच्यावर सोशल मीडियावर काही पोस्ट व्हायला तुमच्या राजकीयदृष्ट्या तुम्हाला ब्लॉक करून ठेवण्याचा प्रयत्न केला, विरोधकांचा कसा डाव हाणून पाडलेला आहे?
विरोधक सध्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपला प्रचार करत आहेत, कारण ग्राउंडवर त्यांच्याकडे काय राहिलेलं नाही, त्यामुळे ते कदाचित सोशल मीडियाचा वापर करत आहेत.
तर तुम्ही तुमच्याकडे थोडं जयभारत पालव, काय सांगाल, तुमच्या पंचायत समिती मतदारसंघ कसं वातावरण आहे?
अनाव दिग्रस पंचायत समिती मतदारसंघामध्ये खासदार साहेबांच्या माध्यमातून बरीचशी विकास कामं झालेली आहेत. अनावमध्ये एक घाटची पूल 2.75 लाखाचं 2.75 कोटीचं मंजूर झालेलं आहे. सीएमचा रस्ता पणदूर अनाव एक झालेलाच आहे. त्या आमच्या पंचायत समिती मतदारसंघामध्ये 5 कोटीची जवळजवळ कामं झालेली आहेत. विकासाच्या बाबतीत सांगायचं झालं तर पूर्वी ज्याप्रमाणे विकास होता त्याच्या डबल पटीने आमच्या भागामध्ये विकास झाला आहे. त्यामध्ये आम्ही मताधिक्य जास्ती वाढवू. मलाच पंचायत समितीमध्ये 900चं लीड होतं, आता तर लीड डबल आम्ही देऊ या मतदारसंघामधून.
पावशी ग्रामपंचायत तुम्ही जिंकलेले आहात, सरपंच आहात तुम्ही, काय स्थिती असू शकते या ठिकाणी राऊतांची?
नक्कीच साहेब, आज मुख्य आपल्या पावशी जिल्हा परिषद विभागामध्ये जर महत्त्वाचा बालेकिल्ला जर म्हटला तर शिवसेनेचा बालेकिल्ला आपला पावशी गावच आहे आणि तो नक्कीच पावशी गाव आपला बालेकिल्ला राखून ठेवील. कारण आपले जे खासदार ज्यांची आजपर्यंत प्रत्येक तळागाळापर्यंत आपल्या मतदारांपर्यंत पोहोचण्याची क्षमता, अधिक तळागाळातील काम करण्याची क्षमता, जी ही काम करण्याची क्षमता आजपर्यंत राखून ठेवली, त्यामुळे नक्कीच त्यांना आपल्या पावशीतून मताधिक्य मोठ्या मताधिक्य मिळेल याची आम्हाला नक्की खात्री आहे.
खरं तर महामार्गाचं काम होताना पावशीतील लोकांना शिवसेनेनं वाऱ्यावर सोडलं असा आरोप होत होता, नेमकं काय तथ्य आहे?
नाही, ह्यात फक्त विरोधकांचीच ही एक बाजू असेल, कारण त्या पद्धतीने आजपर्यंत जसं म्हटलं तर खरोखर आज शिवसेना भाजप युतीच्या माध्यमातून जो आज रस्ता झाला त्याच आपला जो मोबदला, जो आपल्या जमीन महसुलीचा मोबदला जो होता तो तिप्पट प्रमाणात मिळाला, याला चौपट प्रमाणात मिळाला, याला फक्त आणि फक्त शिवसेना भाजप युतीनेच मिळवून दिला. त्यामुळे काही कुठल्याही प्रकारचा अन्याय नक्कीच झालेला नाही आहे. परंतु विरोधक हे आपलं काम विरोधक म्हणूनच निभावतात, त्यामुळे त्यांना ती बाजू सांभाळणं गरजेचं आहे.
पुढे जो सभा सुरू होईल, सभेचं स्वरूप कसं असणार आहे?
सभेचं स्वरूप असं असणार, जेवढे शिवसैनिक असतील किंवा जेवढे मतदार असतील तेवढे मोठ्या संख्येने उपस्थित राहणार इथे.
इथे कुडाळ तालुक्याचा विचार करता 6 जिल्हा परिषद सदस्य शिवसेनेचे आहेत, पंचायत समिती तुमच्या ताब्यात आहेत, परंतु स्विंग करण्याचा स्वाभिमान कुठेतरी प्रयत्न करतोय, कशा दृष्टीने बघता याकडे?
या ठिकाणी शिवसेना, भाजप, RPI रासपची युती आहे आणि या ठिकाणी भाजप आणि शिवसेना जिल्हा परिषद इलेक्शनमध्ये आणि पंचायत समितीच्या इलेक्शनमध्ये वेगवेगळे उभे होते. या ठिकाणी सर्वच मिळून एकत्र आलेलो आहोत, त्यामुळे स्वाभिमान कदाचित थोडंसं स्विंग करण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु शिवसेना, भाजप, RPI आणि रासपच्या युतीतून चांगलं मताधिक्य या ठिकाणी कुडाळ तालुका घेईल, निश्चितच घेईल.
तुमच्याच पंचायत समितीला जोडून असलेला कडाल पंचक्रोशीचा भाग मोठा सभा झाला, या सभांकडे बघता तुमच्या मोठा सभा झाला, पण स्वाभिमान काही कडे लोक काही वळत आहेत, एकंदर हे चित्र कसं असू शकेल?
स्वाभिमानकडे माणसं वळतायत असं नाही आहे. स्वाभिमानवाले आपल्याजवळ माणसं उभी करून एखादा फोटो मारून आपल्याकडे प्रवेश केला असे एक भासवत आहेत. कुठलीही माणसं प्रवेश करत नाहीत किंवा माणसं वळतायत असा कुठे दिसत नाही आपल्याला तरी, आणि असं कुठे होणार पण नाही आमच्या शिवसैनिकांना.
तुमचे कट्टर विरोधक पप्पू तावटे असेल, काही मताने पराभूत झालेले होते, ते पण स्वाभिमान पण जोरदार प्रयत्न करतोय. प्रत्यक्षात या भागामध्ये तुमच्या ग्रामपंचायतमध्ये एकूण मतदान किती आहे आणि तुम्ही किती घेऊ शकता?
आज आमच्या पावशी मतदारसंघामध्ये 2200 मतदान म्हणजे थोडक्यात 1-2 हजारपर्यंत होते. आम्ही आमच्यावेळी 1200पर्यंत घेतलेलं होतं. आज आमचं टार्गेट 1600पर्यंत आहे आणि ते नक्कीच आम्ही शिवसेनेला 1600पर्यंत घेऊन आमच्या उमेदवाराला घेऊन देऊ.
शेवटची सभा होते, दीपक केसरकर आहेत पालकमंत्री, विनायक राऊत आहेत उमेदवार, वैभव नाईक आहेत. कशा दृष्टीने सभेकडे बघता भव्य दिव्य कशी सभा होणार आहे?
आम्ही गेले 4 दिवस सभेच्या दृष्टीने प्रयत्न केलेले आहेत आणि त्या दृष्टीने प्रत्येक गावात आपल्याकडे माणसं या ठिकाणी मिटिंगला येणार आहेत, सर्व शिवसैनिक येणार आहेत, त्यामुळे चांगली सभा होईल ही आम्हाला निश्चितच खात्री आहे.
एकंदर कुडाळ तालुक्याचा विचार करता शिवसेनेची ताकद मोठी आहे, परंतु स्वाभिमानने कंबर कसलेले आहे. एकंदर मतदानाचा विचार टक्का कितीपर्यंत तुम्ही बाजी मारू शकता की स्वाभिमान तुमच्या पुढे जाऊ शकतं?
मुळातच झालेल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, आमदार, मागची खासदारकीची इलेक्शन यामध्ये सर्वच ठिकाणी आम्ही पुढे चाललेलो आहोत, मागे कुठेही चाललेलो नाही. त्यामुळे त्या दृष्टीने आम्ही या इलेक्शनमध्ये त्याच्याही पुढे जाऊन मतदान निश्चितच घेऊ.
आपण बघतो की कुडाळ तालुक्यातली सगळ्यात शेवटची सभा पावशी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये होते. पावशीच्या या शांतादुर्गा हॉलमध्ये थोड्याच वेळात पालकमंत्री दीपक केसरकर, उमेदवार विनायक राऊत आणि आमदार वैभव नाईक यांच्या उपस्थित होते. निश्चितच शिवसेना आणि स्वाभिमानमध्ये काटेकी टक्कर कुडाळ तालुक्यामध्ये पाहायला मिळते. निश्चितच तुर्तास तरी शिवसेनेने या भागामध्ये जोरदार सभा होत मुसंडी मारलेली पाहायला मिळते. कॅमेरामन संदेश भरत केसरकर, सिंधुदुर्ग लाईव्ह, पावशी.